मी Rohini P H C आवरी. आणि स्तनपान म्हणजे आई काजे मातृत्वान वरदान रहितलो. हा, जन्मानंतर बाळा काजे लगेच अर्धा तासमा स्तनपान करणं. स्तनपान करण्यानं फायदो काय से माते काजे की तेरो ज दूध रहितलो बाळा काजे आपणो किंवा आणि आपणा स्तन जड होतला चे हलका होतला. कसं बाळा काजे बी पहिलं दूध म्हणजे बाळान पहिलं लसीकरण आणि चीक दूध बाळा काजे प्रतिकारशक्ती वाढतली बाळान. आणि माता काजे ज डिलिव्हरी नंतर काय पेटम दुखतलो किंवा रक्तस्राव होतलो तेरो बी फायदो होतलो किंवा रक्तस्राव कमी होतलो, पेटम दुखणे कमी होतलो. आणि प पसो बी बाळा काजे जर सहा महिन्यापर्यंत दूध पावे ती म्हणजे पुऱ्या थाटाने होतला, धीरोईन होतला. म्हणजे कानला की दूध नाही पावे लगेच गरोदर होतला ना, ते मग दूध सहा महिन्यापर्यंत पावणं म्हणजे बाळा बाळ जल्दी नाही होतलो. आणि अवी के से जर बाळा काजे एक दूध एक धा एक धाई पूर्ण पिवानो, पाणी पाणी नाही पिवानो, पूर्ण एक सायटन दूध पिवानो. जो एक एक सायटन दूध सरे की होते लगेच धीरे सायटन धाय धरावणं. अहो ते बी पूर्ण सरे की बाळा काजे ते व्यवस्थित उभं धरणं, बाळान म्हणजे आम्हा पाट काजे पुपावणं बाळा म्हणजे चो दूध तिना काजे पचन होतलो. आणि दूध पिवाने फायदो काय से आपली जी धाय से होई एकदम कडक होतली किंवा तिना काजे चिरा पडतला तेरा बी फायदो होतलो दूध पिवाने ना. आणि कसं आणि बाळान दूध पिवाने हय बाळान अमृत अमृतचे बाळान को बाय म्हणजे आईन दूध. तर सहा महिन्यापर्यंत बाळा काजे काहीच पिवानो नाही, फक्त आईन दूधच पिवानो. वरचं किंवा गुडम पाणी, साखरम पाणी किंवा पाणी काहीच आपण नाही, फक्त आईन दूध आपण. हां, आई काजे बी फायदो से तिनाक आणि बाळा काजे बी फायदो से करीन बाळा काजे कंटिन्यू जन्मापासून ते सहा महिन्यापर्यंत आईजून दूध पिवानो. हां.